JANADARPAN NEWS चॅनल संचलित श्री व्यंकटेश्वर पद्मावती मॅरेज ब्युरो आयोजित पद्मशाली राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा. आजच्या धकाधकीच्या धावपळीच्या युगात स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी तरुण तरुणींकडून ऐन तारुण्यात स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष नसतं. शिक्षण, नोकरी, घर आदी मूलभूत गरजा पूर्ण झाल्यानंतरच लग्नाचा विषय त्यांच्या मनात येतो. तोपर्यंत आई वडील व पालकांना याना त्या कारणानं इच्छुक वधूवरांकडून म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही. त्यावर उपाय म्हणून काळ आणि वेळ वाचावा आणि आपल्या इच्छित आणि योग्य उपवर वधूवरांना योग्य स्थळ भेटावं यासाठी सोलापूरला भव्य मेळावा आयोजित केलाय. रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत. कार्यक्रमाचं स्थळ अक्षय ग्रँड, गांधीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्कासाठी सोलापूर JANADARPAN NEWS चॅनल, श्री व्यंकटेश्वर पद्मशाली मॅरेज ब्युरो. पत्ता: सोलापूर महानगरपालिका शाळा क्रमांक 6, सुधीर गॅस जवळ, जोड बसवण्णा चौक, सोलापूर 413003. संपर्क: दिगंबर इप्पलपल्ली 9028331463, व्यंकटेश दोंता 9028724449, रमेश अन्नलदास 9325626960, मुरलीधारा 9822356766, जयश्री श्रीनिवास सामल 8421976714, श्रीनिवास सामल 8857976714.